नमस्कार, मी Rajesh Rajore. आज सरळ सरळचा विषय मोफत योजना पैसे आणणार कुठून हा आहे. समझने नहीं देती सियासत हमको सच्चाई, समझने नहीं देती सियासत हमको सच्चाई, कभी चेहरा नहीं मिलता कभी दर्पण नहीं मिलता. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शुक्रवारी 7 मार्चला विधानसभेमध्ये राज्यपालांच्या अभिभाषणावर चर्चेदरम्यान 20 लाख घरांना मोफत सौर ऊर्जा देण्याचे जाहीर केले. यापूर्वीही मोफत देण्याबाबत अनेक घोषणा झालेल्या आहेत. त्यामध्ये शेतकऱ्यांना वीज बिल माफी, कर्जमाफी, इतर योजनांच्या अनुदानामध्ये रक्कममध्ये वाढ, लाडकी बहीण योजना 1500 रुपयावरून 2100 रुपये करणे, तसेच शेतकऱ्यांच्या अनुदानात वाढ अशा अनेक घोषणांचा समावेश आहे. प्रत्यक्षात या सर्व घोषणा पूर्ण करण्यासाठी राज्य सरकारकडे रुपया येणार कसा व रुपया जाणार कसा याबाबतचं स्पष्टीकरण सरकारने करणे गरजेचे आहे. वास्तविक महाराष्ट्र राज्यावर सध्या स्थितीत 7,82,991 कोटी रुपयाचे कर्ज आहे, तर सन 2023-24 मध्ये 7,11,278 कोटी रुपयाचे कर्ज होते. कर्जावरील व्याजापोटी राज्य सरकारला गेल्या वर्षी 48,578 कोटी रुपये मोजावे लागले होते. आता कर्जाची रक्कम सुमारे 80,000 कोटी रुपयाने वाढली असल्यामुळे ती व्याजापोटी द्यावयाची रक्कम ही 56,727 कोटी रुपये इतकी असणार आहे. म्हणजेच महाराष्ट्राचा कर्जाचा व व्याजाचा डोंगर असल्यानंतरही ही रेवडी बाटो संस्कृती आणि मोफत देण्याच्या या घोषणा हे कशाच्या आधारावर केल्या जातात असा प्रश्न आहे. मोफतमध्ये सरकार देते म्हणजे सरकार काही उपकार करत नाही, उलट सरकारचे हे कर्तव्यच आहे. कारण सरकार मोठमोठ्या उद्योजकांना लाखो कोटी रुपयाचे कर्ज माफ करते अशा पद्धतीने सांगून अनेक राजकारणी या मोफत वाटपाला दुजोरा देतात. शेतकऱ्यांना किंवा गोरगरिबांना मोफत वाटणे हे जसे चुकीचे आहे, तसेच उद्योजकांना, सहकार कारखान्यांना किंवा शासन जे लोक बुडवे आहेत त्यांना अशा पद्धतीचे जर लाखो रुपयाचे कर्जमाफी देत असेल तर ते अत्यंत गंभीर व ते जास्त चुकीचे आहे असं आपल्याला म्हणता येईल. वास्तविक हे जी काही मदत केल्या गेली सहकारी साखर कारखान्यांना किंवा उद्योजकांना, त्यापोटी खरंच त्यांना प्रोत्साहन मिळालं आहे का, त्यांना मदत झाली आहे का, की हे ज्याला आपण मोफत घेण्याची सवय म्हणतात ती वाढीस लागते, याबद्दल विचार व्हावयास पाहिजे. महाराष्ट्र सरकारला उत्पन्नाच्या साधनामध्ये सर्वात महत्त्वाचं उत्पन्न म्हणजे जीएसटी मधून येतं. जीएसटी आणि वाणिज्य करापोटी सर्वाधिक 1,41,700 कोटी, तर मुद्रांक शुल्क आणि दस्त नोंदणीमध्ये 50,000 कोटी रुपये व इतर उत्पादन शुल्कापोटी म्हणजे मद्य आणि उत्पादन शुल्क 21,500 कोटी आणि वाहन करापोटी 32,400 कोटी हे प्रमुख उत्पन्न व इतर उत्पन्न आहेत. राज्याचा अर्थसंकल्प नेहमी आवक कमी आणि जावक जास्त अशा पद्धतीचा त्रुटीचा असतो आणि त्यामध्ये हजारो कोटी रुपयांची तूट दाखवलेली असते. सन 2022-23 मध्ये 24,353 कोटी रुपयाची तूट अर्थसंकल्पात दाखवण्यात आली होती. ही तूट भरून तर निघतच नाही, उलट दरवर्षी ही तूट वाढतच जाते. तत्कालीन भाजपाचे दिग्गज नेते प्रमोदजी महाजन यांच्या निवडणूक काळातल्या 90च्या शतकातील काही सभा आम्हाला आठवतात. त्या सभेमध्ये ते सांगायचे की महाराष्ट्र राज्यात जन्मलेल्या बाळावर 3,500 रुपयाचं कर्ज आहे. वास्तविक बाळ जन्माला येतं काँग्रेसच्या राज्यात तेव्हा कर्ज घेऊन जन्माला येतं, 3,500 रुपयाचं कर्ज असतं असे ते भाषणात सांगायचे. आज त्याचा हिशोब न लावलेला बरा. आज जर बाळ जन्माला येत असेल तर त्याच्यावर लाखो रुपयाचे कर्ज आहे. तेव्हा यामध्ये ही वाढ झालेलीच आहे आणि हा डोंगर सातत्याने वाढत आहे. राज्यात आवश्यक नसताना सरकारने केलेली कामे याची यादी खूप मोठी आहे. त्याचप्रमाणे मागणी नसताना दिलेल्या योजना, जाहीर केलेले अनुदान हा पण एक चिंतेचा विषय आहे. शेतकऱ्यांना केंद्र सरकार 6,000 व राज्य सरकार 6,000 रुपये अनुदान देते. काही दिवसापूर्वी मुख्यमंत्री फडणवीस यांनी ते 15,000 रुपये करण्याचे सांगितले. 3,000 रुपये त्याच्यामध्ये वाढ दिली. वास्तविक याबाबतची मागणी कोणी केली नव्हती. अशा अनेक योजना न मागता देण्याचा सपाटा या सरकारने लावला आहे. एकूणच राज्याची आर्थिक स्थिती बिकट आहे याची अनेक उदाहरणे वेळोवेळी समोर आली आहेत. आजही राज्याकडे लाखो कोटी रुपयाचे कंत्राटदाराची बिले थकीत आहे. अनेक प्रकल्पांना पुरेसा निधी नाही, अनेक प्रकल्प मार्गी लागत नाही आहेत आणि दुसरीकडे मात्र मोफत योजनांसाठी पैशाची जुळवाजुळव केल्या जात आहे. शेवटी राजकारणात पुन्हा निवडून येण्यासाठी आमिष दाखविणे, योजना देणे आणि भावी पिढीसाठी एक मजबूत विचार करून काहीतरी आगळे वेगळे उभे करणे ही वेगळी बाब आहे.
या आशयाचा एक शेर मला आठवतो. लगा राजनीतिज्ञ रहा, लगा राजनीतिज्ञ रहा अगले चुनाव पर घात, राजपुरुष सोचते किंतु अगली पीढ़ी की बात, राजपुरुष सोचते किंतु अगली पीढ़ी की बात. धन्यवाद.